नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Jagtap Classesच्या यूट्यूब चॅनलमध्ये. यामध्ये यावर चॅनलवरती आपण नवीन vocab सिरीज स्टार्ट केलेली आहे, ज्याचे की तीन सेशन आधी झालेले आहेत. त्यापैकी आजचं हे चौथं सेशन आहे. तर त्या तीन सेशनमध्ये आपण डिस्कस केलं की विविध माणसांच्या ज्या डिफरंट पर्सनॅलिटीज असतात, जे वे वेगवेगळे स्वभाव असतात, जसे की पॉझिटिव्ह पर्सनॅलिटी, काहींचं पर्स्पेक्टिव्ह एकदम पॉझिटिव्हच असतो किंवा काहींचे निगेटिव्ह असतात. काही निगेटिव्ह पर्सनल आपल्याला पर्सनॅलिटीज आपल्याला बघायला मिळतात किंवा काही मिक्स्ड असतात की जे काही वेळेस पॉझिटिव्ह असतात तर काही वेळेस निगेटिव्हसुद्धा असतात. या प्रकारचे जे पर्सनॅलिटीज असतात त्यांच्याशी रिलेटेड आपण vocab बघितले. आणि आजच्या सेशनमध्ये आपण बघणार आहोत, we discuss ten medical specialist, what they do, how they do it, what they are called. म्हणजे आजच्या या चॅप्टरमध्ये किंवा सेशनमध्ये आपण बघणार आहोत दहा असे मेडिकल स्पेशलिस्ट की जे काय करतात किंवा कसे करतात किंवा त्यांना आपण काय म्हणू शकतो. विविध म्हणजे जसे की डॉक्टर असतात तर आपण सगळ्यांना डॉक्टरच म्हणतो, पर त्यामध्ये काही टाईप असतात मित्रांनो. तर वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे doctors असतात, त्यांना आपण काय म्हणतो ते आज आपण डिस्कस करू शकतो. What's wrong with you? आजचं सेशन आपण क्वेश्चन आन्सर या फॉर्मॅटमध्ये बघणार आहोत. तर आपला पहिला क्वेश्चन आहे, what's wrong with you? म्हणजे जर आपल्या शरीराच्या अंतर्गत भागामध्ये म्हणजे इंटरनल बॉडीमध्ये जर काही डिसीज झाला असेल, काही डिफेक्ट झाला असेल, तर त्याच्याशी रिलेटेड जे काही उपचार असतात ते कोण करतात, तर त्यावर तो इंटर्निस्ट, इंटर्निस्ट म्हणतात मित्रांनो. त्याचं काम काय असतं, तो फोकस कुठे करतो? The diagnosis internal diseases through physical exams and test like X-rays, blood chemistry, blood reports किंवा कार्डिओग्राम ग्रामसारखे रिपोर्ट. तो या रिपोर्ट्सद्वारे तो आपले इंटरनल डिसीज जे काही असेल ते डायग्नोज करत असतो, तर त्याला इंटर्निस्ट असं म्हणतात. दुसरा आहे मित्रांनो फिमेल ट्रबल्स, म्हणजे जे स्त्रियांचे जे काही आजार असतात, महिलांचे जे काही आजार असतात किंवा आपण स्त्रीरोग तज्ज्ञ मानू शकतो त्याला, तर तो असतो गायनेकोलॉजिस्ट. गायनेकोलॉजिस्ट हा एक स्त्रीरोग तज्ज्ञ असतो मित्रांनो. त्याचं काम असतं he treats female reproductive organs, म्हणजे महिलांच्या रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्सच्या रिलेटेड जे काही डिसीज असते तर ते डायग्नोज करण्याचं काम कोण करतं, तर गायनेकोलॉजिस्ट करतो. म्हणजेच आपण इथं लक्षात घ्या की स्त्रियांचे जे डॉक्टर असतो त्याला मेनली गायनेकोलॉजिस्ट म्हणतो. या ठिकाणी एक रूट वर्डसुद्धा आलेला आहे, गायनेक. गायनेक हा जो शब्द असतो मित्रांनो, हा जो काही वर्ड आहे.
गायनेक हा शब्द रिलेटेड आहे वुमन्सशी, फिमेलसोबत. फिमेल संदर्भात समजा कुठेही जर कुठल्याही एखाद्या शब्दामध्ये हा जर तुम्हाला दिसला, हा वर्ड दिसला, तर समजा जायचं की तो शब्द जो आहे तो रिलेटेड असणार आहे महिलांशी. ठीक आहे. तर नेक्स्ट आहे हॅव्हिंग अ बेबी, म्हणजे जर आप बा मुलाला जर महिला जर जन्म जे देत असेल तर तिच्याशी रिलेटेड जो काही डॉक्टर असतो, संबंधित डॉक्टर जो असतो, तर त्याला आपण ऑब्स्टेट्रिशियन असं म्हणतो मित्रांनो. ऑब्स्टेट्रिशियन म्हणजे तो काय करतो? He cares for mother during pregnancy and childbirth. महिलांच्या प्रेग्नन्सी संदर्भात किंवा बाळाला जन्म देण्यापर्यंत जो काही तो डॉक्टर किंवा जो व्यक्ती जो संबंधित असतो, जो त्याशी रिलेटेड ट्रीटमेंट करतो, तर त्याला ऑब्स्टेट्रिशियन असं म्हटलं जातं मित्रांनो. पुढचा क्वेश्चन आहे आपला, Is your baby ill? जर तुमचं बाळ आजारी असेल किंवा घरातील लहान मूल जर आजारी असेल तर त्याच्याशी रिलेटेड जो डॉक्टर असतो तो कोण असतो? तर तो असतो पेडियाट्रिशियन. म्हणजे लहान मुलांचे आजार बरे करण्याचं काम कोण करतो? तर पेडियाट्रिशियन करत असतो, ज्याला आपण आपल्या ढोबळ भाषेमध्ये चाइल्ड डॉक्टर असं म्हणू शकतो किंवा चिल्ड्रन स्पेशालिस्ट असं म्हणतो. तर त्याच्यासाठी एक सायंटिफिक वर्ड आहे पेडियाट्रिशियन. He treats infants म्हणजेच नवजात शिशु. He children, monitors development and vaccination. म्हणजे लहान बाळाशी, म्हणजे जे नवजात शिशु असतील, नुकते जन्मलेलं बाळ असेल ते किंवा की तीन ते पाच वर्षापर्यंतचं जे बाळ असतं त्याच्याशी रिलेटेड त्यांचा विकास होत नाही किंवा त्यांचे लसीकरण वगैरे याच्याशी रिलेटेड जे असतं, वॅक्सिनेशन वगैरे, तर ते ते काम करत असतं पेडियाट्रिशियन करत असतो. नेक्स्ट vocab आहे मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन आपला आहे स्किन क्लिअर. तुम तुमची त्वचा क्लिअर आहे का? त्वचा म्हणजे फक्त आपण शरीराचा भाग नाही घेत मित्रांनो. त्वचा म्हणजेच आपण फक्त चेहऱ्याचा भाग नाही घेत मित्रांनो, पूर्ण शरीरावरती आपली जी त्वचा असते त्याच्याशी रिलेटेड काही ना काही आजार असतात, तर त्या रिलेटेड जो डॉक्टर असतो त्याला काय म्हणतात? त्याशी स्पेशलिस्ट असतो डर्मॅटॉलॉजिस्ट.
या ठिकाणी सुद्धा रूट वर्ड आलेला आहे डर्मा. डर्मा म्हणजेच डर्मा हा जो रूट वर्ड आहे याचा अर्थ होतो स्किनशी रिलेटेड. तुम्ही कुठेही जर बघितलं, जर कुठल्या तुमच्या वाचनामध्ये जर डर्मा हा शब्द आला तर समजून जायचं की हा वर्ड आपल्याला ते काहीतरी स्किनबद्दल सांगत आहे. हा रूट वर्ड आहे मित्रांनो, स्किन रिलेटेड असतो. त्याचा फोकस काय असतो डर्मॅटॉलॉजिस्टचा? Treat skin conditions like acne, eczema, eczema, psoriasis and skin cancer. याच्याशी जे स्किनशी रिलेटेड जे काही आजार असतील आपल्याला, तर तो स्किन स्पेशालिस्ट आपण त्याला म्हणू शकतो ढोबळ भाषेमध्ये. पण तर त्याला आपल्या डॉक्टरी भाषेमध्ये किंवा सायंटिफिक याच्यामध्ये जर बोलायचं असेल प्रमाण भाषेमध्ये, तर त्याला आपण डर्मॅटॉलॉजिस्ट असं म्हणतो. ठीक आहे. पुढचा शब्द आहे आईज ओके. तुमचे डोळे व्यवस्थित आहेत का? जर हे तुम्हाला तपासायचं असेल तर या ठिकाणी आपण जात असतो ऑप्थॅल्मॉलॉजिस्टकडे. जर तुमचे डोळे तपासायचे असते तर तर ऑप्थॅल्मॉलॉजिस्टकडे आपण जात असतो आणि त्याचं काम असतं treats vision problems and eye disease, may perform surgery. म्हणजे जो डोळ्याशी रिलेटेड जो काही प्रॉब्लेम असतो आपल्या डोळ्यांशी, जे जर आपल्याला दिसत नसेल व्यवस्थित किंवा डोळ्यांचा काही आजार झाला असेल, मोतीबिंदू वगैरे, तर याच्याशी रिलेटेड जे ट्रीटमेंट करतो, जो काही सर्जरी वगैरे करतो, तर तो असतो ऑप्थॅल्मॉलॉजिस्ट. तर या ठिकाणी सुद्धा एक रूट वर्ड आलेला आहे मित्रांनो, ऑप्थॅल. ऑप्था म्हणजेच हा सुद्धा रूट वर्ड रिलेटेड आहे डोळ्यांशी. जर तुम्हाला कुठे सुद्धा हा वर्ड दिसला ते समजून जायचं की आपल्याला हा शब्द डोळ्याशी रिलेटेड आहे, तो आपल्याला डोळ्यांशी रिलेटेड काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. पुढचा क्वेश्चन आहे how are your bones, म्हणजेच तुमची हाडं व्यवस्थित आहेत का, तुमचे हाडं कसे आहेत. असं जर काही आपल्याला वाटत असेल की आपले हाड वगैरे तुटत आहेत शरीरातील, तर त्याच्याशी रिलेटेड जो डॉक्टर असतो तो असतो ऑर्थोपेडिस्ट. या ठिकाणी सुद्धा रूट वर्ड आलेला आहे ऑर्थो. ऑर्थो म्हणजेच आपल्या हड्डीशी रिलेटेड, आपल्या हाडांशी रिलेटेड हा रूट वर्ड आहे. तर कुठेही तुम्हाला हा शब्द दिसला तर समजून जायचं की आपल्याला हा शब्द एखाद्या हाडांच्या हाडांविषयी काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर त्याचं काम काय असतं मित्रांनो, मेनली फोकस करत असतो तो doctor treat skeletal issues like fracture, spine curvature, club foot etcetera. यासारखे जे काही हाडांशी रिलेटेड जे काही आपल्याला डिसीज असतील किंवा जे काही क्युरीज असतील किंवा जे काही ट्रीटमेंट असेल तर तो ऑर्थोपेडिस्ट ट्रीट करत असतो मित्रांनो. पुढचा शब्द आहे does your heart go pitter patter? तर तुमचा हार्ट व्यवस्थित चालतं आहे का किंवा ते असं पिटर पॅटर करत आहे का? तर त्याच्याशी रिलेटेड जो काही डॉक्टर ट्रीटमेंट करत असतो तो काही स्पेशलिस्ट असतो, कार्डिओलॉजिस्ट असतो. कार्डिओ या ठिकाणी सुद्धा रूट वर्ड आहे मित्रांनो कार्डिओ. कार्डिओ म्हणजेच हा जो वर्ड आहे हा रिलेटेड आहे आपल्या हार्टशी. कुठेही तुम्ही कार्डिओ जर असा शब्द बघितला तर तो आपल्याला इंडिकेट करतो हार्ट रिलेटेड. कुठेही तुम्हाला कार्डिओ असा शब्द दिसला तर समजून जायचं की इथे काहीतरी हार्ट रिलेटेड आपल्याला बघायला मिळेल किंवा ऐकायला मिळेल किंवा वाचू शकतो आपण. तर त्याचं मेनली काम असतं he deals with heart and circulatory system disease. तो मेनली आपल्या हार्ट संदर्भात म्हणजे हृदयाशी किंवा आपल्या सर्क्युलेटरी सिस्टम जी असते त्याच्याशी रिलेटेड हा ट्रीटमेंट करत असतो किंवा तो त्यामध्ये स्पेशलिस्ट असतो, त्यामुळे त्याला कार्डिओलॉजिस्ट असं म्हणतात. नेक्स्ट आहे is your brain working properly? म्हणजे तुमचा मेंदू व्यवस्थित काम करतोय का? असा जर काही तुम्हाला एखाद्या डाऊट येत असेल की बाबा आपला मेंदू व्यवस्थित काम करतोय का, तर आपण कोणाकडे गेलं पाहिजे? तसा मेंदू सर्वांचाच काम करत असतो व्यवस्थित, पण तर आपल्याला एखाद्यास वाटलं की बाबा आपला मेंदू व्यवस्थित काम नाही करत आहे तर आपण कोणाकडे गेलं पाहिजे? तर आपण जात असतो न्यूरोलॉजिस्टकडे. तर त्याच्याशी ब्रेन स्पेशलिस्ट जो असतो तर त्याला म्हणतात न्यूरोलॉजिस्ट. या ठिकाणी सुद्धा न्यूरो हा रूटवर्ड आहे मित्रांनो, जो आपल्या नर्वस सिस्टमशी रिलेटेड जे काही आजार असते, म्हणजे न्यूरो म्हणजेच जे नर्वस सिस्टम रिलेटेड किंवा ब्रेन रिलेटेड अशा शब्दांशी रिलेटेड आहे. त्याचं फोकस असतं he treats disorders of the brain. ब्रेनसोबत काही डिसऑर्डर झाले असतील किंवा आपल्या स्पायनल कॉर्ड रिलेटेड किंवा जे आपले नर्वस सिस्टम असते, हे जी चेतासंस्था असते त्याच्याशी रिलेटेड जे काही डिसीज असतील तर ते ट्रीटमेंट करण्याचं काम करत असतो न्यूरोलॉजिस्ट. पुढचा शब्द आहे किंवा क्वेश्चन आहे आर you mentally, तुम्ही मानसिक आजारी आहात का? तुम्हाला काही असं मानसिक तणाव आहे का, की तुम्हाला काही मानसिक असं ताण वाटतो आहे का, तर त्याच्याशी रिलेटेड जो डॉक्टर ट्रीटमेंट करत असतो असतो सायकियाट्रिस्ट. यामध्ये पी सायलेंट असतो मित्रांनो, तर सायकियाट्रिस्ट म्हणतात त्याला. तर तो फोकस करतो, he treats mental illness, mental and emotional disorders using therapy, counselling and medication. ज्याचे मेंटली जे काही आजार असतात किंवा जे मेंटल सिकनेस ज्याला म्हणतो आपण, तर त्याच्याशी रिलेटेड किंवा जे इमोशनल डिसऑर्डर्स असतात तर त्याच्याशी रिलेटेड थेरपी किंवा काउन्सिलिंग किंवा त्याशी रिलेटेड जे काही मेडिकेशन करायचं असतं पेशंटला, तर ते करण्याचं काम करत असतो सायकेट्रिस्ट. तर ठीक आहे मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये आपण इतकंच बघतोय. तर हे जे वर्ड आहेत मित्रांनो, हे तुम्हाला विचारले जातात अशा पद्धतीचे स्टाफ सिलेक्शन किंवा कुठल्याही एक्झाममध्ये जिथे इंग्रजी हा विषय आहे तिथे विचारले जातात. तर तिथे तुम्हाला ते विचारले जातात की one word substitution, one word substitution असा एक क्वेश्चन असतो. त्यामध्ये तुम्हाला विचारलं जातं की बाबा जो डॉक्टर जो स्त्रियांच्या ट्रीटमेंटशी रिलेटेड असतो त्याला काय म्हणतात, तर तिथे चार ऑप्शन दिलेले असतात, तर त्यापैकी एक ऑप्शन आपल्याला असं टिक मार्क करायचा असतो. तर हे जे सेशन आहे हे मेनली एक्झाम रिलेटेड आहे आणि जनरल नॉलेजसाठी सुद्धा आपल्याला कामी येतच. अत्यंत उपयोगी असं याचं सेशन आहे मित्रांनो. तर यापैकी आपल्याला किती डॉक्टर कशाशी रिलेटेड आहेत हे आपल्याला माहिती होतं, हे तुम्ही कमेंट्समध्ये सांगू शकता. आणि पुढची आपली जे vocab session आहे, पुढचं जे vocab session आहे आपल्याला, ते आपल्याला कोणत्या सेश कोणत्या फील्डशी रिलेटेड किंवा कोणत्या व्यक्तिमत्वाशी किंवा कशाशी रिलेटेड पाहिजे आहे ते तुम्ही कमेंट्समध्ये सांगू शकता. चालेल, आपण आजचं सेशन इथेच कन्क्लूड करूया. धन्यवाद.